वेळेस आमचा गोरगरीब मराठा त्या आरक्षणात घातल्यामुळं आमचं आरक्षण 50%च्या आतलंय. आणि का आमच्या दादाला रगडिता तुम्ही? तुम्ही आज तुमच्या मुलाला सुद्धा मोठं व्हावं वाटतंय, श्रीकांतला मोठं व्हावं वाटतंय. विचार करा, श्रीकांताला सुद्धा राजकारणात शिंदे साहेब तुम्हाला घ्या वाटतंय. आणि आमच्या इकडे लेकरं फाशी घ्यायला लागले, मरायला लागलेले, त्याची काळजी नाही का तुम्हाला? हा, आज आमचा दादा इथं 5 दिवस झाले आज उठाय बसाई नाही. आज तुमच्या जीवाला काही वाटलं पाहिजे ना. शरम पावा, शरम थोडीशी. आमच्या दादाला उठाय बसाई नाही. आमचे दादा आरक्षणासाठी, आमचं आरक्षण आमचं आहे ना हक्काचं. आज तुम्हाला मराठ्याच्या जीवावर मोठं व्हायचंय आणि मराठ्याला तुम्हाला हक्क द्यायचा नाही. तुम्ही कुठले राजकारण खेळता आणि परत परत कुठला आम्हाला राजकारणात यायचं नव्हतं, पण तुम्ही आणला आम्हाला राजकारण. तुम्ही आणले म्हणून आम्हाला तुम्हाला मग आमची साईट दाखवाच लागेल ना मराठ्याची. आता पुढच्या निवडणुकीत, ह्या निवडणुकीत तर आम्ही दाखविलेलीच आहे. आम्हाला माता भगिनी पाळण्यातल्या लेकराला आमच्या कळायला लागले आता आरक्षण. आमच्या लहान बाळाला सुद्धा आरक्षण आरक्षण करायला लागले आमचे लेकरं, कारण त्यांचं भवितव्य पुढे ना, त्यांच्या भवितव्यासाठी आम्हाला झटावंच लागणार आहे ना. आणि आज जगासाठी आमचा दादा झटतोय ना मावळ्यासाठी, मराठ्या मावळ्यासाठी. मग आज कान्या कोपऱ्यातून आमच्या माता भगिनींना सांगा तुम्ही रस्त्यावर उतरायचं, आम्ही पॅक करू, घरानं घुसू, आम्हाला परवाना घ्या दादाचा, तुम्ही दादाचा परवाना घ्या तुम्ही आणि आम्हाला रस्त्यावर उतरायचं करा. आम्ही घरात बसून नाही जर मारलं तर आम्हाला पुन्हा दुसरं नाव ठेवा. कारण का आमचे कसे घालवायचे, एक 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 घालवायला लागले ते. आज आमचे एक एक घालवायला लागले ते आणि डोळं झाकून मेन घुमेचं सोंग घेऊन बसायला लागले. तर हे आमचा विचार करीना. आता आमच्या दादाचा 5वा दिवस झाले, विचार करा तरी 5व्या दिवसाची त्यांना काही वाटायला पाहिजे ना शरम थोडी तरी. आज आमचे दादा 5 दिवस झाला अन्न पाणी वाचून तर पटेल, 2च दिवस बसून दाखवा बरं म्हणतो तुम्ही. आता मतदान मिळविण्यासाठी 2-2 दिवस 4-4 दिवस बसा बरं उपासनाला मराठीचं मतदान मिळवायचे म्हणून. मग आम्ही तुम्हाला काय हिसका दाखवायचा ते दाखवू ना. आता दाखविला थोडा, पण पुन्हा आमचं जर सरकार आलं तर आमचा हक्क आम्ही घेऊ ना. हा, आम्ही उतरू ना आता रस्त्यावर. आमचा मराठा समाज जर आता पुढच्या सभेला जर निवडणुकीला जर उतरला तर आमचा हिस्सा आम्ही दाखवू ना तुम्हाला. कारण आमच्या दादाला उतरायचं नव्हतं राजकारणात, पण तुम्ही उतरले. तुम्ही उतरल्यामुळं आम्हाला सगळ्यांना मराठा मावळ्यांना आता राजकारणात उतरावंच लागल. तुम्ही नाही जर दिलं तर. पण तुम्हाला आणखीन वेळ गेलेली नाही. आणखीन सुद्धा आमची हात जोडून कळकळीची विनंती तुम्हाला की आमचं आरक्षण आमच्या दादाच्या सगळे मान्य करा अटी, सखे सोयरे जोडा, आमचं 50%च्या आतलं आरक्षण द्या, अंमलबजावणी करा, हे सगळं पूर्ण आमचं करून द्या. आणखीन बी वेळ गेलेला नाही. आणि तुम्ही नाही जर आमच्या दादाकडे जर बघितलं तर आम्ही बरोबर रस्त्यावर उतरू आता आहे पुढच्या वेळेस. आमचा हिसका तुम्हाला दाखवूच. आता सगळ्यांना आपल्याला रस्त्यावर उतरायचं का?
एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा आरक्षण आपल्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आपल्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतात येत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
छताडावर बसून आरक्षण घ्यायचं, छताडावर बसून. ही लक्षात ठेवा मराठा मावळ्यानो, आता तुम्ही छताडावर बसून आरक्षण घेऊ आपण, हे लक्षात ठेवा.